छत्रपती शाहू महाराजांनी कुस्तीला राजाश्रय दिला, तीच परंपरा पुढं चालवण्याची गरज आहे. आता शाहूवाडीमध्ये कुस्ती आखाडा बांधण्यासाठी निधी देऊ, असं आश्वासन आमदार प्रवीण दरेकर यांनी दिलं. शाहूवाडी तालुक्यातील ससेगाव इथं कुस्ती स्पर्धेप्रसंगी ते बोलत होते. शाहूवाडी तालुका मराठा ठोक मोर्चाचे अध्यक्ष आबासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ससेगाव इथं कुस्ती मैदान आयोजित केलं होतं. आमदार प्रवीण दरेकर, आमदार विनय कोरे यांची स्पर्धेप्रसंगी उपस्थिती होती. Kolhapur जिल्हा हा कुस्तीचं माहेरघर म्हणून ओळखला जातो. अनेक हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी याच भूमीत घडलेत. शाहूवाडी तालुक्यातील पैलवानांना खुराक उपलब्ध होण्यासाठी शासनानं विशेष निधीची तरतूद करावी, अशी मागणी आमदार विनय कोरे यांनी केली. वाढदिवसानिमित्त आबासाहेब पाटील यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. शाहूवाडी तालुक्यात कुस्ती मैदान तयार करण्यासाठी निधी देण्याचं आश्वासन आमदार प्रवीण दरेकर यांनी दिलं. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, डी आर जाधव, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक बाजीराव पाटील, भाजपच्या महिला प्रदेश सचिव डॉक्टर स्वाती पाटील, बंडा पाटील रेठरेकर, सरपंच सुनंदा पाटील, रंगराव खोपडे, माजी सरपंच संजय पाटील, प्रमोद पवार यांच्यासह कुस्ती शौकीन उपस्थित होते.